पहिलं त्याला मारलं, नंतर त्याची बॉडी जाळली आणि राहिलेली राख देखील डिस्पोज केली. काय आहे अकोल्यातलं भयंकर हत्याकांड, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. Akshay nagalkar 22 तारखेला संध्याकाळी 5 वाजता घरातून बाहेर पडला. त्याचा शेवटचा फोन कॉल त्याच्या आईला होता. आई जेवायला बनव, मी 15 मिनिटांमध्ये येतो. परंतु तो 3-4 दिवसापासून काही घरीच आला नाही. 23 ऑक्टोबर रोजी अक्षयच्या आईने त्याच्या मिसिंग कंप्लेंट पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती. परंतु आज पोलिसांना अक्षयचा खून झाल्याची बातमी मिळाली आहे. Akshay nagalkar आणि चंद्रकांत बोरकर यांच्यामध्ये जुने आपसिक वाद होते. हे वाद एवढे विकोपाला गेले होते की दोघंही एकमेकांना मारण्याचा कट रचत होते. या दोघांनाही माहिती होतं की दोघांपैकी एकच जण जिवंत राहू शकतो. त्यामुळं जे दोघं जेव्हाही भेटायचे तेव्हा एकमेकांना शिवे देणे, टोमणे मारणे असे प्रकार सुरू होते. Akshay nagalkar आणि चंद्रकांत बोरकर या दोघांनाही एकमेकांपासून जीवाचा धोका होता. चंद्रकांत बोरकर यांनी प्लॅन बनवला. चंद्रकांतनी अक्षयच्याच एका मित्राला अक्षयला जेवण करण्यासाठी बोलावण्याचं आमंत्रण द्यायला सांगितलं. अक्षयला त्याच्या मित्राचा फोन आला आणि अक्षय अकोल्यामधल्या MH 30 या हॉटेलमध्ये जेवायला गेला. तो जेवायला गेला असतानाच चंद्रकांत बोरकर आणि त्याच्या साथीदारांनी त्याच्या डोळ्यामध्ये मिरची पूट टाकली. मिरची पूट टाकल्यानंतर चंद्रकांत बोरकर मागून आला आणि सर्वात पहिला वार त्याच्या मानेवरती केला. पहिल्याच वारानंतर Akshay nagalkar बेशुद्ध झाला. त्याच्यानंतर त्याच्या सर्व साथीदारांनी त्याच्यावरती धारदार शस्त्रांनी वार करायला सुरुवात केली. त्या ठिकाणी Akshay nagalkarचा जागीच मृत्यू झाला. पर चंद्रकांत बोरकर याला Akshay nagalkarच्या हत्येचे कोणतेही पुरावे मागे ठेवायचे नव्हते. त्यामुळे त्यांनी त्याची बॉडी त्यांच्याबरोबर घेऊन गेले. त्याच्याच मित्राच्या ब्रह्मा नावाच्या मित्राच्या शेतामध्ये त्यांनी एक पत्र्याचं शेड बनवलं होतं. या पत्र्याच्या शेडमध्ये Akshay nagalkarची पूर्ण बॉडी जाळून टाकली. त्याच्या बॉडीला एवढं जाळलं की त्याची फक्त राख राहिली होती. त्यानंतर त्यांनी ती राख देखील डिस्पोज केली. नंतर त्या पत्र्याच्या रूमला कलर आणि धुवून टाकण्यात आलं होतं, जेणेकरून कोणालाही काही पुरावा लागू नये. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील मुख्य आरोपी चंद्रकांत बोरकर, ब्रह्मा भाकरे, कृष्णा भाकरे आणि आशिष वानखेडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तरीही अजून 4 आरोपी फरार असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पोलिसांनी सांगितलं आहे की हे 4 फरार आरोपी सापडल्यानंतरच समजेल की या राखेचं त्यांनी काय केलं. परंतु घडलेल्या या भयानक हत्याकांडाने अकोला हादरून गेला आहे.